नमस्कार मित्रांनो, आर टी ई प्रवेश प्रक्रियेची ऑनलाईन नोंदणी ही परत नव्याने सुरू झाली आहे. तर तुम्ही जर अगोदर अर्ज केला असेल तर तुम्हाला परत नव्याने अर्ज करावा लागणार की तोच अर्ज ग्राह्य धरला जाणार, ही माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शैक्षणिक विभागाने शिक्षण विभागाने शिक्षण हक्क कायद्यात कायद्यात आर टी केलेल्या बदलास मुंबई उच्च न्यायालयाने अंतिम स्थगिती दिल्यानंतर शिक्षण विभागाने आर टी ईची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पूर्ववत केली आहे. आर टी ई संकेतस्थळावर जाहीर केलेल्या जिल्हानिहाय सुधारित शाळेची संख्या आणि प्रवेश सक्षमतेनुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात राज्यातील नऊ हजार एकशे अडोतीस खाजगी शाळांमधील एक लाख दोन हजार चारशे चौतीस जागावर प्रकेश प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. येत्या शुक्रवारपासून नव्याने ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात येण येणार आहे. वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना आर टी ई अंतर्गत खाजगी शाळांतील पंचवीस टक्के राखीव जागावर मोफत प्र प्रवेश दिला जातो. त्यासाठीचे शुल्क प्र प्रतिपूर्ती शिक्षण विभागाकडून केली जाते. मात्र शुल्क प्रतिपूर्ती वेळेवर होत नसल्याने खाजगी शाळा संचालकांचा आर टी ई प्रवेशांना विरोध होता. तसेच शुल्क प्रतिपूर्तीची दोन दोन हजार चारशे कोटी रुपयाची रक्कम स्थगित होती. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने कायद्यात बदल करून शासकीय, अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये प्राधान्याने प्रवेश देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या खाजगी शाळा आर टी आर टीतून वगळल्या होत्या. या निर्णयाला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. न्यायालयाने राज्य शासनाच्या अधिसूचनेला स्थगिती दिली. त्यामुळे जुन्याच पद्धतीने ही प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे स्पष्ट झाले. शिक्षण विभागाने बदललेल्या नियमानुसार प्रवेश प्रक्रिया सुरू केल्यावर राज्यातील शहात्तर हजार त्रेपन्न शासकीय शाळांतील आठ लाख शहाऐंशी हजार चारशे अकरा जागांसाठी केवळ एकोणसाठ हजार तीनशे एकतीस अर्ज दाखल झाले होते. मात्र उच्च न्यायालयाच्या स्थगितीनंतर नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवण्यासाठी आर टी ई संकेतस्थळावर बदल करण्यात आले आहेत.
आर टी अंतर्गत नवीन प्रवेश प्रक्रिया शुक्रवारी सतरा मे म्हणजेच काल विद्यार्थ्यांची नव्याने ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी आर टी अंतर्गत नोंदणी केली होती त्या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने नोंदणी करावे करणे आवश्यक आहे, याची पालकांनी नोंद घ्यावी. तर तुम्ही जर अगोदर अर्ज केले असेल तर तुम्हाला परत नव्याने अर्ज हे करावे लागणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.